श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, कधीकधी काही समस्यांना तुला सामोरे जाताना खूप काही त्रास आणि अवघड वाटते, पण त्या तितक्याशा अवघड वाटत जरी असल्या तरी त्या अवघड नसतात, कारण माझी शक्ती तुझ्यासोबत जुळून कार्य करते. कारण तू मला निरंतर नामातून आणि तुझ्या प्रार्थनेतून स्मरण करत असतो. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाकडे येऊन काही मागू इच्छिता तेव्हा देवही मोठ्या मनाने तुम्हाला चमत्काराचा आणि आशीर्वादाचा काही असा अनुभव देऊ इच्छितात ज्यासाठी तुम्हाला तयार केल्या जाते. कधी कठीण वाटत जरी असले तरी ते कठीणच असेल असे नाही. काही पावले पुढे चालल्यावर तुमच्या लक्षात येते की परिस्थिती हाताबाहेरील नाही. तुम्ही जे अशक्य मानत होतात ते आता तुम्हाला शक्य होताना दिसून येऊ लागते. ती आहे परमेश्वरी कृपा. आणि परमेश्वरी कृपा जेव्हा ज्या भक्तावर होताना दिसून येते त्याची प्रत्येक कार्यातली अडथळे दूर होऊ लागतात. बाळा, तुलाही आता तसाच अनुभव येणार आहे. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझ्या भाग्याचे द्वार आम्ही उघडत आहोत. बाळा, निश्चिंत मनाने या संदेशाला शेवटपर्यंत ऐकून घे, कारण याची योजना तुझ्यासाठीच केली आहे. तुझी निवड मी स्वतः केली आहे. तुम्ही जरी स्वतःला एकटे मानत असाल पण तसे मी कधीही घडू देत नाही. मी सतत माझ्या आशीर्वादांच्या रूपात तुमच्या सोबतच आहे हे विसरू नका. प्रत्येक पावलावर मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. तुम्ही जेव्हाही काही अडचणीत असाल तेव्हा देवाचा धावा करायला विसरू नका. नामस्मरण जेव्हाही कराल तेव्हा तेव्हा खूप काही अवघड असलेलेही तुमच्यासाठी सहज आणि सोपे होऊन जाईल. देव म्हणतात, बाळा, कधीकधी नियती खूप काही तुम्हाला असे वाटते की तुमच्याकडून हिसकावून घेत आहे, तुमच्याकडून खूप काही कार्य ती मागे टाकत आहे, पण तसे काही नसून त्या जागी तुमच्यासाठी खूप काही नवीन येणार आहे.
तेव्हा निश्चिंत मनाने जे काही येत आहे त्याचा स्वीकार करण्यासाठी स्वतःच्या मनाला तयार करा, कारण जे काही येत आहे ते खूप भव्य, दिव्य आणि सुंदर आहे. ते तुमचे जीवन सुंदर आणि प्रफुल्लित करणारे आहे. तुमच्या मनातील नैराश्य काढून टाका, कारण देव तुमच्याकडे कृपादृष्टीने पाहत आहे. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुमचे ते नाते आणि तुम्ही भाग्यवान आहात, कारण तुमची निवड स्वतः देवाने आशीर्वाद, चमत्कार देण्यासाठी केली आहे. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे आणि जो कोणी भक्त या क्षणाला ऐकत आहे तो परम सौभाग्यशाली आहे, कारण त्याच्या मनातली एक मोठी इच्छा स्वामी या संदेशाच्या माध्यमातून त्याला पूर्ण करू इच्छितात. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा. हे स्वामींचे संदेश तुमचे मनोबल वाढवणारे आहे, तुमच्या अडचणी दूर करणारे आहेत. तेव्हा यांना शेवटच्या क्षणापर्यंत ऐकून घ्या. स्वामी म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक विश्वास बसणार आहे. मी तुझी काळजी घेत आहे. मागील काळात जे काही तू करू शकला नाहीस ते तुला आयुष्यभर करता येणार नाही. हे नकारात्मक विचार पहिल्यांदा तुझ्या मनातून काढून टाकणारा हा माझा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. तुझे कार्य आता वेगवान गतीने पुढे जाणार आहे. तू त्यासाठी माझी प्रार्थना केली आहेस. आता निश्चिंत राहा, कारण सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडून येणार आहे. तुझी परिस्थिती आता खूप काही शुभसंकेत देत आहे. ते शुभसंकेत देव तुझ्याकडे चमत्काराच्या रूपात पाठवत आहेत. त्यांना मनपूर्वक स्वीकार कर आणि आनंदी हो, आनंदी राहा, कारण मी स्वतः तुझी निवड केली आहे. दुःखी राहणे आणि शंकांनी भरून राहणे सोडून दे, कारण मी आज तुझ्यापर्यंत हा संदेश आणि हे संकेत घेऊन आलो आहे. जर तू या संकेताची निवड केली आहेस तर विश्वास ठेव, पुढील काळात तुझी मनोकामना पूर्ण होईल. तुम्ही मागत असलेले तुम्हाला नक्की मिळेल. तुमच्या वेदना, दुःख संपून जातील.
सर्व काही सुखांनी तुम्ही परिपूर्ण होणार आहात. जर तुम्ही स्वामींचा हा दिव्य संदेश ऐकत आहात तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या इच्छा पूर्ण करोत. स्वामी म्हणतात, काय रे बाळा, इतकी चिंता करत आहेस? जर तू चिंता करत या क्षणांना वाया घालशील तर पुढील कार्यात यशस्वी कसा ठरशील? जर तू माझा हा परमपवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकायला आला आहेस, कारण तो संदेश देणाराही मीच आहे. जर तुझी निवड मी केली आहे तर पुढील काळासाठी निश्चिंतता असावी. तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुझ्यासाठी असे द्वार खोलणार आहेत जिथून तुला भरभराट, सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुझ्या मनातली ती प्रत्येक इच्छा आणि ती प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा हे जाणून घे आणि मनात मानून घे की तुझी ती मोठी मनोकामना पूर्ण होणारा वेळ जवळच आहे. तो आता तुझ्यापासून लांब नाही. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहेत. मनातील ताण तणाव विरहित करणारा हा संदेश जर तुझ्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली मान, कारण मी तुझी निवड करून तुझ्यासाठी जे काही देऊ इच्छितो त्यात तुझेच भले आहे. बाळा, जर तू या अंकाची निवड केली आहेस तर तुझ्या जीवनातून ते काटे दूर करून मी तुझ्यासाठी फुलांची रास करणार आहे. बाळा, तुझ्या आयुष्यातील ती नको असलेली लोक मी काढून टाकणार आहे, कारण त्यांनी मागील काळापासून तुम्हाला खूप काही त्रास दिला आहे. तुमच्या आयुष्यात कित्येकदा विष कालवण्याचे प्रयत्न देखील केले आहेत, पण तुझी ऊर्जा सतत माझ्या ऊर्जेशी मिळालेली आहे. तुला माझा आशीर्वाद प्राप्त आहे. म्हणून आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी तुझ्या विरोधात कितीही कट कारस्थानं केली पण ते यशस्वी मात्र ठरू शकले नाहीत, कारण तू माझ्या ऊर्जेने, दैवी ऊर्जेने परिपूर्ण बाळ आहेस. मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे.
तुझी एक इच्छा पूर्ण होणारा हा संकेत जर तुला प्राप्त झाला आहे तर आत्ताच या क्षणापासून तुझ्या मुखावर तेज येईल, तुझ्या मुखावर तो आनंद येईल. ते स्मित हास्य तुझ्या मुखावर पाहण्यासाठी मी तुझ्यापुढे उपस्थित आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण माझे कार्य तुझ्यासाठी सुरू आहे. तुझ्या वेदना, तुझे दुःख आणि तुला असलेले त्रास कमी करण्यासाठी मी आज या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. माझ्या वरद हस्ताकडे लक्ष दे, कारण तो तुलाच आशीर्वाद देत आहे. निश्चिंत राहा आणि पुढे चालत राहा. तुमच्यासाठी खूप काही आनंद येत आहे. विश्वास ठेवा, माझे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. मनातील ताण तणाव कमी करणारा हा संदेश तू जर प्राप्त केला असेल तर याचा मनापासून श्रद्धेने स्वीकार कर. तुझ्या जीवनातून ते दुरीत निघून जाईल. तुझ्यासाठी आनंदी आनंद येत आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचे हे दिव्य संदेश ऐकताना तुम्हाला काही संकेत प्राप्त होत असतील तर मनापूर्वक तुम्ही कमेंट्समध्ये होय म्हणून लिहू शकता. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊलीचा जयघोष कमेंटमध्ये करायला विसरू नका. माझा देव महान श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची रक्षा करोत, तुमच्यासाठी खूप काही आनंद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.